नमस्कार, आज आपण तुरीच्या डाळीचं वरण बनवणार आहोत, ते पण शुद्ध तुपामध्ये आणि म्हणजे झटपट होणारी ही डाळ आहे. तर ती कशी, तर दोन तास अगोदर मी तुरीची डाळ भिजत ठेवलेली आहे, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागणार नाही. एका शिट्टीत ही तुरीची डाळ पूर्ण शिजून निघते. तर बघूया आपण. आपण ही पाहू शकता तुरीची डाळ मस्त भिजलेली आहे, दोन तास भिजवलेली आहे. आता फक्त एका शिट्टीत ही डाळ शिजून निघणार आहे आणि मग आपण साधी फोडणी देणार आहोत. चला तर बनवूया. अंदाजे घ्यायची तुरीची डाळ, तुम्हाला किती लागते तेवढी. शिजवताना थोडंसं हिंग टाकायचं, मीठ नंतर टाकूया. थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा. डाळीला फोडणी देण्यासाठी जे साहित्य लागतं ते बघूया. कोथिंबीर आहे, थोडीशी घेतली, ती नंतर टाकणार आहोत. पूर्ण डाळ शिजून झाल्यानंतर शेवटी टाकणार आहोत. आणि डाळीला फोडणीला एकच मिरची घ्यायची, एकच मिरची घ्यायची, थोडीशी हळद, छोटा एक चमचा, थोडासा लसूण आणि छोटे दोन चमचे जिरं आणि हा कढीपत्ता एक दांडी. आता आपण लसूण ठेचून घेऊया, मिरची कापून घेऊया.
तर डाळीच्या फोडणीसाठी आपण आता गॅस चालू करूया. आणि ही डाळ जी आहे तुरीची डाळ आपण एक तास किंवा दोन तास अगोदर भिजायला ठेवल्यावर एका शिट्टीमध्ये शिजते ती डाळ. बघूया, बघा वेळ पण वाचतो आणि आपला गॅस पण वाचतो. बघा किती छान झालं. आपण तुपाची फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी आपण एक एक कढीपत्त्याची दांडी घेतलेली आहे, दोन चमचे दोन छोटे चमचे जिरं घेतलेलं आहे आणि एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे आणि हा लसूण घेतलेला आहे अंदाजे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर कापून घेतली. ही नंतर आपण डाळ झाल्यानंतर वरून टाकायची आहे. पहिला लसूण टाकूया. लसूण आणि मिरची बरोबरच टाकूया. आपण डाळीमध्ये आधीच हिंग टाकलेलं आहे, त्यामुळे आता हिंग नाही टाकायचं. आता कढीपत्ता टाकूया, जिरे टाकूया. कढीपत्ता नंतर का टाकायचा, कारण आधी जर टाकला तर तो जळून जातो म्हणून, आणि जिरे पण आधी जर टाकले तर जळून जातात म्हणून जिरे पण नंतर टाकायचे. आता आपली फोडणी तयार झालेली आहे, त्याच्यात ही हळद टाकूया आणि आता डाळ टाकायची. पाणी टाकूया.
गॅस फास्ट करायचा. चवीपुरतं मीठ टाकूया. आणि पाच मिनटं शिजल्यानंतर वरून कोथिंबीर टाकूया. आणि आता वरून आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तर आपल्याला वाटतं की डाळीला फोडणी द्यायची, आता काय करायचं, तर अशी साधी सिंपल जर फोडणी दिली तर डाळ खूप टेस्टी चवदार होते. आणि तेलाचा वापर कमीत कमी करावा असं मला वाटतं. तर तेल न वापरता तूप वापरलं, कारण तुपामुळे चांगली टेस्ट येते डाळीला. आणि अनेक प्रकार आहेत डाळीला फोडणी द्यायचे, टोमॅटोचे वेगळे वेगळे प्रकार आहेत, कांदा टोमॅटो मिक्स असे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या फोडणीच्या डाळी आपण करू शकतो. पण ही एकदम साधी आणि सोपी चवदार अशी तुरीची डाळ म्हणजे वरण बनवलेलं आहे आज आपण. आणि जरूर तुम्ही करून बघा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि सर्वजण तुम्ही पाहता चॅनल आवडीने आणि करूनही बघता, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. वरण बनवून बघा आणि कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.